तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर मका पिकामध्ये जास्त उत्पादन घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला एकरी 50 क्विंटलपर्यंत जर जायचं असेल तर आपल्याला मका पिकाचे खत व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. तर ही मका तुम्ही बघू शकता, जवळपास आता माझ्या डोक्यापर्यंत ही मका आलेली आहे आणि अवघ्या 10 ते 12 दिवसांमध्ये आपल्या मका पिकाला तुरी निघणार आहेत. तर अशा वेळेस आपल्याला एक खत व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये येथे भर पडेल. तर शेतकरी मित्रांनो, यावेळेस आपल्या मका पिकाला अन्नद्रव्याची खूप गरज भासत असते, कारण की मका पीक हे खूप खादड पीक आहे. याला जेवढे खते दिले तेवढे तुम्हाला कमीच पडेल. परंतु शेतकरी काय करत असतात, सुरुवातीला बेसल डोसमध्ये 10 सवी देत असतात आणि त्यानंतर युरियाचे 2 हात देत असतात आणि आपलं काम झालं असे ते समजतात. आणि युरियामुळे काय होते की आपली मका पीक एकदम हिरवीगार दिसते आणि शेतकऱ्यांना वाटते आपले आता उत्पादन वाढणार आहे, परंतु इथेच आपला मोठा गैरसमज आहे. तर युरिया पिकाने फक्त ग्रीनरी टिकून राहील, आपल्या पिकाची वाढ चांगली होईल, परंतु आपल्या पिकाला उत्पादन वाढणार नाहीत, आपल्या मका पिकाचे कणीस गच्च भरणार नाहीत, दाण्याचे वजन वाढणार नाही, त्याला चकाकी येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला येथे तुरे फेकण्याच्या अगोदर एक चांगल्या प्रकारे खत नियोजन करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये आपल्याला महाधन कंपनीचे 8-21-21 या ग्रेडचा आपल्याला आपल्या पिकामध्ये या स्टेजला वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला मुख्य अन्नद्रव्य म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश हे सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतील. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य जसे की सल्फर हे सुद्धा आपल्याला यामध्ये मिळतील. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा आहेत, म्हणजेच कॅल्शियम, बोरॉन या खतांची पूर्तता आपल्याला येथून मिळते. त्यामुळे 8-21-21 याच खताचा वापर करा. प्रति एकर आपण 2 बॅग वापरल्या तर अतिशय जबरदस्त आपल्याला रिझल्ट मिळतील आणि आपल्याला कमीत कमी 20% आपल्या उत्पादनामध्ये वाढ येईल. कारण की यामुळे ग्रीनरी तर टिकेलच, नायट्रोजन, स्फुरद, पालाश यामुळे काय होईल, झाडाची मजबूती वाढेल, आपल्या जे बिट्टी आहे त्याचे सुद्धा दाणे गच्च भरतील आणि शेंड्या टोकापर्यंत दाणे भरतील. त्यानंतर याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रिएंट असल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला येथे कॅप्सूल दाणाही मिळेल आणि त्याला चांगल्या प्रकारे कलरसुद्धा येथे येणार आहे. तर अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुम्हाला मका पिकामध्ये चांगले उत्पादन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा अवश्य सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.